jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शेवगाव तालुक्यातील बालम टाकळी येथे बालम टाकळी ते बाडगव्हाण या श्री संत एकनाथ महाराज पालखी मार्गाच्या रस्त्यावरील राशीनाई मंदिर परिसरात काही शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून पावसाच्या पाण्याचा नैसर्गिक प्रवाह बदलल्याने या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर पाणी साचत असून शेतकऱ्यांना येण्या जाण्यास मोठा अडथळा निर्माण होतोय. प्रशासनाने येथील अतिक्रमण काढावे तसेच या रस्त्यावर साईड गटार तयार करून हा रस्ता रहदारीसाठी आणि वाहतुकीसाठी खुला करून द्यावा अशी लेखी मागणी बालम टाकळी येथील ग्रामस्थांनी सत्तावीस ऑक्टोबर रोजी शेवगावचे तहसीलदार व पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांच्याकडे केली आहे. तसेच प्रशासनाने रस्ता लवकरात लवकर खुला न केल्यास शुक्रवारी दिनांक सात नोव्हेंबर रोजी शेवगाव गेवराई राज्य महामार्गावर बालम टाकळी येथे रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला असून आंदोलनादरम्यान काही अनुसूचित प्रकार घडल्यास याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील असा इशारा देखील येथील शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे प्रशासनाला दिला.
बालम टाकळी येथील सर्व शेतकरी आज माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. त्याचं कारण असं की बालम टाकळी ते बाडगव्हाण हा पालखी मार्ग आहे. म्हणजे स पैठणवरून श्री क्षेत्र पैठण ते श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी शांती ब्रह्म एकनाथ महाराजांची पालखी या रस्त्यावरून दरवर्षी जाते. याच रस्त्यावर बालम टाकळी आणि बाडगव्हाणच्या शिवेच्या हद्दी शिवेवर राशीनाई मंदिर आहे आणि त्या परिसरामध्ये काही शेतकऱ्यांनी रस्त्याच्या दोन्ही बाजूनी असणाऱ्या गटर आणि त्या ठिकाणी पाणी वाहून जाण्यासाठी टाकलेले सिमेंटचे पाईप हे बुजवून पाण्याचा प्रवाह बदलवलेला आहे. त्याचा परिणाम असा झाला की अतिवृष्टीमध्ये सगळं पाणी त्या रस्त्यावर जमा झालं, पाणी निघालं नाही आणि ते शेतांमध्ये पसरलं. शेतांमध्ये अजूनही पाणी भरलेलं आहे.
शनिवारी रात्री कोपरगाव तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झालाय. अशात अतिवृष्टीचा मोठा फटका थेट हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाला बसलाय. कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण शिवारातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गाच्या शिर्डी इंटरचेंजवर काही भागातील भराव ढासळल्याची गंभीर घटना समोर आली आहे. यामुळे समृद्धी महामार्गाच्या बांधकामाच्या गुणवत्तेवर आणि भविष्यातील सुरक्षिततेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
हातवळण गावामध्ये शनिवारी भर दिवसा ग्रामस्थांसमोर एका तरुणाला जीवे मारण्याच्या उद्देशाने अपहरणाची घटना घडली आहे. यावेळी तरुणाच्या कुटुंबियांना मारहाण शिवेगाळ करण्यात आली आहे. त्यानंतर दुकानाची तोडफोड करण्यात आली आहे. नगर तालुका पोलीस ठाण्यात चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. अस्तगाव येथील पस्तीस चारी परिसरात एका बिबट्या रात्री कुत्र्याचा पाठलाग करत असताना विहिरीत पडलाय. सुमारे बारा तास विहिरीच्या पाण्यात अडकलेल्या या बिबट्याला स्थानिक नागरिक व वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तातडीने कार्यवाही करत सुखरूप बाहेर काढलाय. धनंजय कुलकर्णी यांच्या शेतातील विहिरीत हा बिबट्या रात्री दोन ते अडीचच्या सुमारास पडला असावा असा अंदाज आहे. विहिरीत पाणी असल्याने बिबट्याने स्वतःला सावरलाय. महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या कृषी अवजार बँक व उत्पन्न शेती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा उपक्रम राहता येथे पार पडलाय. या योजनेअंतर्गत महाडीबीटी पोर्टलद्वारे निवड झालेल्या शेतकऱ्यांना ट्रॅक्टरचे प्रातिनिधिक वाटप आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते करण्यात आले. कोपरगाव मतदारसंघातील एकूण वीस हजार पाचशे शेतकऱ्यांची निवड झाली असून त्यामध्ये सहा हजार पाचशे ट्रॅक्टर्स आणि चौदा हजार कृषी अवजारांचं वाटप करण्यात येणार आहे. कार्यक्रमात साई व्ही के ट्रॅक्टरचे शंकरजी विखे, लाभधारक शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबियांची उपस्थिती होती. हा उपक्रम शेतकऱ्यांना आधुनिक शेतीकडे वळविण्यासाठी आणि उत्पादकता वाढवण्यासाठी महत्त्वाचा ठरत आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पाथर्डी शहरातील कसबा पेठ भागात महिलांनी दाखवलेले धाडस कौतुकास्पद ठरलंय. चोरी करण्याच्या उद्देशाने आलेल्या दोन महिलांना स्थानिक महिलांनी प्रतिकार करत पकडण्याचा प्रयत्न केला. त्यापैकी एक महिला पकडण्यात नागरिकांना यश आलं असून तिची साथीदार मात्र पसार होण्यात यशस्वी झाली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आगामी नगरपालिका तसेच जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर शहरात दिवाळी फराळाचं आयोजन सर्व पक्षांकडून श्रीरामपुरात केलं. फराळाचं आयोजन आगामी नगरपालिका तसेच जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर शहरात दिवाळी फराळाचं आयोजन केलं जात आहे. यात सर्वच राजकीय पक्षांकडून कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना आमंत्रित केलं जात आहे. दिवाळी निमित्त फराळाच्या माध्यमातून राजकीय पेरणी सुरू असल्याची चर्चा आहे.
राहुरी तालुक्यातील एका गावात एकट्याच असलेल्या विवाहित तरुणीला शिवीगाळ मारहाण करून लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या घटनेतील महिलेचा पती रात्रपाळीच्या कामाला गेला होता. त्यावेळी रात्री साडेदहा वाजेच्या दरम्यान विवाहित तरुणी घरात एकटीच असल्याची संधी साधून दीपक आघाव याने तरुणीच्या घराचे दार वाजवले. तरुणीने दार उघडताच आरोपीने तिचे तोंड दाबून घरात नेलं. त्यानंतर तिच्यावर अत्याचार केला. आरोपीचा शोध घेऊन त्याला गजाआड करण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा केवळ जयघोष करून चालणार नाही, तर त्यांच्या गडांचे रक्षण आणि संवर्धन करण्याची जबाबदारी प्रत्येक मराठी माणसाची आहे, असा प्रभावी संदेश खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी रविवारी किल्ले भुदरगड येथे दिला. खासदार निलेश लंके यांच्या आपला मावळा संघटनेतर्फे सुरू असलेल्या गड संवर्धन आणि स्वच्छता मोहिमेचा आठवा टप्पा हजारो तरुण तरुणींच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.